shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 2 जुलै, वार mangalwar आणि आज आलेली आहेत योगिनी एकादशी. आषाढी एकादशीच्या अगोदर येणाऱ्या एकादशीला योगिनी एकादशी असं म्हटलं जातं. योगिनी एकादशीचं व्रत हे अतिशय कठीण मानलं जातं. जर आपण या दिवशी व्रत केलं तर आपण केलेली वाईट कर्म आणि पाप यातून आपली मुक्तता होते असं म्हटलं जातं. म्हणून अनेक जण या दिवशी योगिनी एकादशीचं व्रत हे करत असतात. त्याचबरोबर या दिवशी वाईट कर्म, वाईट भोग, दरिद्री दूर करण्यासाठी घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील इडापिडा, संकट, शत्रुबाधा दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहेत आणि हे तीनही उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहेत. कापूर हा सर्वांनाच माहीत आहे. घरामध्ये जर आपण कापूर जाळला तर असंख्य आध्यात्मिक फायदे जे आहेत तर ते आपल्याला होतात, जसे की सकारात्मकता, शांती आणि आपले घर हे नकारात्मकतेपासून मुक्त होण्याचे प्रतीक जे आहे तर ते मानले जाते. त्याचबरोबर बघा, कापूर जाळल्याने देवतांना प्रसन्नता मिळते आणि कापूर जाळणे हे परमात्म्याशी असलेल्या सुंदर संबंधाचे प्रतीक आहे. ज्या पद्धतीने आपण कापूर जाळल्याने कोणताही अंश आपण जो म्हणतो किंवा मागमूस जो आहे तर तो शिल्लक राहत नाही, त्याचप्रमाणे स्वतःचा अभिमान नष्ट करणे आणि स्वतःला पूर्णपणे देवांना समर्पित करणे, तसेच घरामध्ये कुठलीही नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा ही आपल्या घरामध्ये न उरणे इतकं महत्त्व या कापुराला दिलं जातं. आणि म्हणूनच जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद होत असेल, मग हे वाद नवरा बायकोचे असू शकतात किंवा आपल्या कुटुंबामध्ये इतर सदस्यांमध्ये सतत भांडणे होत असेल, कलह होत असेल, घरामध्ये आजारपण असेल, त्याचबरोबर आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल, लग्नाच्या वयाच्या मुला-मुली आहेत परंतु त्यांचा विवाह हा जुळून येत नसेल, मुलांना नोकरी प्राप्ती होत नसेल, तसेच आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य हे राहत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, यामुळे सतत आपल्या घरात पैशांच्या अडचणी या येत असेल, यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला आज योगिनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. सर्वप्रथम हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, ते म्हणजे असे की आपल्याला तुळशीपाशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये सुद्धा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतरच हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. कारण कुठलीही सेवा आणि उपाय जे आहे तर ते आपण अग्नीच्या साहाय्याने करत असतो. यामुळे दिवा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे, देवघरात लावायचा आणि यानंतर हा उपाय सुद्धा आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं लागणार आहे, त्याला आपण पंती म्हणतो, ते तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालेल. ही पंती तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायची आहे, जेणेकरून आपण कापूर या पंतीमध्ये जाळणार आहेत आणि जाळताना याचा चटका तुम्हाला लागू नये यासाठी एक मोठी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला ही पंती ठेवायची आहेत. सर्वप्रथम या पंतीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. या तांदळावर तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तो कापूर घ्या आणि त्या कापरावर तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे. तुपात भिजवलेला कापूर हा तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 2 हिरवी वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. या 2 वस्तूसुद्धा तुम्हाला या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे, तुमच्या प्रत्येक रूममध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आणि हा उपाय करत असताना तुम्हाला एक अतिशय प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा जय राम श्रीराम जय जय राम, या 2 मंत्रांचा तुम्ही जप करू शकता. दोनपैकी तुम्हाला जो मंत्र सोपा वाटेल त्या मंत्राचा तुम्हाला जप करत हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यानंतर हे भांडं जे आहे तर ते काही वेळासाठी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. उपाय करत असताना आपल्या घराच्या सर्व खिडक्या, दरवाजे हे तुम्हाला उघडे करून द्यायचे आहेत. यानंतर ना हे भांडं थंड झालं की यामधल्या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर या वस्तू तुम्हाला एखाद्या झाडाच्या खोडाला टाकायच्या आहेत. तुळस, त्याचबरोबर मनी प्लांट असेल तर त्या झाडाच्या मुळांना टाकू नका, इतर झाडाच्या खोडांना तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, पहा बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु आल्यानंतर ना तो पैसा आपल्या घरात स्थिर राहत नाही. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. तर माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, आर्थिक चणचण दूर करण्यासाठी तुम्हाला दररोज संध्याकाळी तुमचं सगळं काम आवरल्यानंतर, स्वयंपाक आवरल्यानंतर जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाता तेव्हा झोपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त 2 तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि त्यासोबत 2 लवंग तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि दररोज संध्याकाळी तुम्हाला झोपण्याच्या अगोदर ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या स्वयंपाकघरामध्ये जाळायच्या आहेत. खरं तर ह्या वस्तू ज्या आहेत ना ह्या चांदीच्या भांड्यामध्ये जाळाव्यात, यामुळे लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि स्थिर राहते. परंतु आता सर्वांच्याच घरामध्ये चांदीचं भांडं असेल असं नाही, मग तुम्ही मातीचं भांडंसुद्धा घेऊ शकतात. फक्त उपाय जो आहेत ना तो अगदी श्रद्धेने निष्ठेने तुम्हाला करायचा आहे, त्याचं फळसुद्धा तुम्हाला नक्कीच प्राप्त होतं. हा कापूर घरामध्ये जाळल्याने पहा घरातील वातावरण जे आहे तर ते वाईट शक्तींपासून मुक्त होते आणि ज्यामुळे जीवनामध्ये यश, समृद्धी आणि चांगले आरोग्य जे आहे तर ते देखील आकर्षित होते. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल हल्लीच्या काळामध्ये नवरा बायकोचं पटत नाही, सतत त्यांचे वाद होत असतात. बायकोचं म्हणणं नवरा ऐकून घेत नाही किंवा नवऱ्याचं बोलणं बायको ऐकून घेत नाही, दोघांचं बोलणं एकमेकांना पटत नाही, यामुळे सतत दोघांमध्ये वाद होत असतात. आणि या वादाचा जो परिणाम आहे तर तो बाकीच्या घरातल्या कुटुंबामध्ये जे व्यक्ती असतात त्यांच्यावरती सुद्धा होत असतो आणि खास करून आपल्या मुलांवरती जास्त परिणाम होत असतो. यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या दोघांमधला जर तुम्हाला वाद हा दूर करायचा असेल तर तुम्हाला 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. ह्या 2 कापराच्या वड्या अखंड घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या कापराच्या वड्या घेऊ नका. यानंतर ह्या 2 कापराच्या वड्या आपण ज्या रूममध्ये झोपतो त्या रूममध्ये तुम्हाला एका कोपऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि ठेवल्यानंतर ना लक्ष ठेवायचं आहे. काही दिवसाने ह्या वड्या ज्या आहेत तर ह्या बारीक व्हायला सुरुवात होते. ह्या वड्या बारीक झाल्या की पुन्हा दुसऱ्या वड्या तुम्हाला त्या जागी ठेवायच्या आहेत. ह्या कापराच्या वड्या ठेवल्यामुळे पती पत्नीमधील नातेसंबंध जे आहेत तेथे सुसंवाद साधण्यास मदत होते, एकोपा येतो आणि प्रेम हे कायम टिकून राहते. तर अशा पद्धतीने आज आपल्याला कापुरासंबंधित हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय केल्याने घरातली सगळी इडापिडा, संकट, अडचणी दूर होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे संपेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.